नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 218वा, जामदग्न्य तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वचन. ततो गच्छन द्वाराधीशः तीर्थ परमशोभनम जामदग्निरिति ख्यात यंत्र यत्र सिद्धो जनार्दनः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजा, त्यानंतर परमश्रेष्ठ जामदग्न नावाने प्रसिद्ध तीर्थाची यात्रा करावी, जिथे भगवान श्रीकृष्णांना सिद्धी प्राप्त झाली. युधिष्ठिर राजाने विचारले, ब्राह्मणश्रेष्ठ जगद्गुरू वासुदेव जगाच्या हितार्थ मानवरूप धारण करून कसे सिद्ध झालेत? आपण कथन करीत असलेल्या देवाधिदेव चक्रधारी श्रीकृष्णाचे हे संपूर्ण चरित मी श्रवण करू इच्छितो. श्री मार्कंडेय वदले, महाराज, पूर्वी हैहय वंशाचा सहस्रबाहू कार्तवीर्य नावाने एक प्रसिद्ध श्रेष्ठ राजा होते. ते हत्ती, घोडे व रथांनी संपन्न, सर्व शस्त्रधारीमध्ये श्रेष्ठ, वेदविद्येत पारंगत, तसेच सर्व प्राणीमात्रांना अभय देणारे होते. महिष्मती नगरीचे ते राजा अनेक अक्षौहिणी म्हणजेच 21,870 रथ, तितकेच हत्ती, त्याच्या तिप्पट घोडे व 5 पट पायदळ असलेले एक सैन्य विभाग सैन्याचे अधिपती होते. एकदा ते महाबलशाली राजा शिकारीला वनात गेले. खूप दिवसानंतर ते अत्युत्तम भृगुकच्छ म्हणजे भरूच वा भारकच्छ प्रदेशात पोचले. तिथे महातपस्वी अत्यंत तेजस्वी महर्षी जमदग्नी स्थित होते. ते पत्नी रेणुकेसह सर्व जीवांना अभय देणारे होते. त्या महर्षींचा पुत्र परशुराम साक्षात प्रभू नारायणच होते. सर्व क्षत्रिय गुणांनी संपन्न, ब्रह्मज्ञानी व ब्राह्मणांमध्ये श्रेष्ठ असे ते परशुराम विशुद्ध भावनेने अतिभक्तिपूर्वक मात्या पित्यांना प्रसन्न करत तिथे राहत होते. तेजस्वी महर्षी जमदग्नीने तेव्हा शिकारीच्या हेतूने भटकणाऱ्या राजा सहस्रार्जुनाला पाहून आमंत्रित केले. ते आमंत्रण स्वीकारून सेवक, सेना आणि वाहनांसहित राजा त्या महात्म्या ऋषींच्या पवित्र आश्रमात गेले. त्यावेळी ऐश्वर्यसंपन्न आणि अतिसुंदर आश्रम पाहून राजा अत्यंत आश्चर्यचकित झाले. अचानक पोचलेल्या सेवक, सेना व वाहनांसहित राजाला त्या ब्राह्मणाने सुंदर मधुर व स्वादयुक्त भोजन दिले. राजाने कसे शक्य झाले, त्यामागचे कारण व शक्ती जाणण्याची इच्छा दर्शवली. त्या महर्षींनी कामधेनूचा प्रभाव वर्णन केला. ते जाणताच राजाने ब्राह्मणाला सांगितले, ब्राह्मण, तुम्ही मला सुंदर वर्णाची उत्तम गाय दक्षिणेच्या रूपात द्या व मी तुम्हाला या बदल्यात 100 वा हजारो, लाखो वा अरब सजलेल्या गायी देईन. जमदग्नीने उत्तर दिले, प्रिय राजा, मी हजारो करोडो गायींच्या बदल्यात ही उत्तम कामधेनू देऊ शकत नाही. आता तुम्ही जावे.
हे भरतवंशोत्पन्न राजा, ब्राह्मणाने हे सांगितल्यावर त्या अभिमानी राजाचे क्रोधाने डोळे लाले लाल झाले आणि ते म्हणाले, हे अधम ब्राह्मण, यासम यथेच्छ आचरण माझे आहे. त्यानुसार तुमच्या डोळ्यांदेखत तुमची कामधेनू मी बलपूर्वक घेऊन जातो. हे ऐकताच महाक्रोधी जमदग्नीने दुसऱ्या ब्रह्मदंडासमान मोठा दंड घेऊन प्रत्युत्तर दिले. क्षत्रिय कुळातील अधम, त्या क्षत्रियांची शक्ती वा तेज असेल त्या अल्पायुषी पुरुषाने निज साधनाद्वारा त्वरित माझ्या गायीचे हरण करावे. ते क्रूर वचन ऐकून शेकडो सैनिकांनी घेरलेले हैहयवंशाचे राजा सहस्रार्जुन धर्तीवर धावले, परंतु ब्रह्मदंडाच्या आघाताने खाली पडले. त्यानंतर कामधेनूच्या हुंकारातून, नाकपुड्यांच्या अग्रभागातून व रोमछिद्रातून निघणारे खडगपाशादी अस्त्रधारी शेकडो हजारो योद्धा, किरात, मागध आदी दृष्टिगोचर झाले. पण सहस्रार्जुनाच्या वीरश्रेणीने मोहित होऊन परस्पर प्रहार करत महर्षींसह सारे विनाश पावले. अशा प्रकारे संग्रामात राजा सहस्रार्जुन विजयी होऊन श्रेष्ठ ब्राह्मणाला ठार करून दैववश निजपुरीत परतले. शत्रू निघून गेल्यावर त्वरित श्री परशुराम तिथे आले. त्यांनी पित्याजवळ विलाप करणाऱ्या मातेकडे पाहून म्हटले, कोणत्या पुरुषाने निज विनाशाकरता अज्ञानवश होऊन माझ्या पित्याचा वध केला व निज मृत्यू पाहण्याचे हे साहस केले? तेव्हा ती माता रेणुका परशुरामाच्या उद्धाराने अतिशय व्याकुळ झाली आणि जणू प्राणरहित होऊन दोन्ही हाताने स्वतःच्या पोटावर मारत स्वपुत्रास वदली, पुत्र, बलवान निर्दयी अर्जुनाने अन्य क्षत्रियांसह इथे येऊन तुझ्या पित्यास ठार केले. तू प्राणरहित चैतन्यरहित मृत निज पित्यास बघ. पुत्र, प्रथम तू त्यांचा विधिपूर्वक संस्कार कर आणि त्यांचे तर्पण कर. राजा, मातेचे हे वचन ऐकून तिला नमस्कार करून श्री परशुरामाने जी प्रतिज्ञा केली ती तुम्ही ऐका. हे माते, पृथ्वीला 21 वेळा क्षत्रिय कुलरहित करून स्नान करून त्यांच्या रक्ताने तुझ्या पतीला तृप्त करेन. त्या दुर्बुद्ध कार्तवीर्याचे बाहू परशुने कापून रक्तपान करीन. माझे सत्यवचन तू ऐक. त्या प्रतापी जमदग्निपुत्र श्री परशुरामाने अशी प्रतिज्ञा करून महाक्रोधित मनस्थितीत निज पित्याचा प्रेत संस्कार केला. त्यानंतर क्रोधित श्री परशुरामाने महिष्मती नगरीस पोचले. तिथे जाऊन अर्जुनाचे बाहू कापून त्या क्षत्रियाला ठार करून उर्वरित क्षत्रियांच्या विनाशाकरता ते निघाले. पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे कुरुदेशापर्यंत सप्तद्वीप व समुद्रांनी युक्त पर्वतवनांनी पूर्ण पृथ्वीचे अवलोकन करून श्री परशुरामाने समंत पंचकात 5 रक्तकुंडांची रचना केली. त्यांनी अतिशय क्रोधित होऊन त्या रक्तकुंडात रक्तांनी पितरांना तर्पण केले, हे मी ऐकले आहे. त्यानंतर रुचिक आदी त्यांचे पितृगण त्या श्रेष्ठ ब्राह्मण श्री परशुराम म्हणाले, त्यांना तू क्षमा कर. तेव्हा त्यांनी रक्तपात थांबवला. त्यांच्याजवळील रक्तकुंडाचा प्रदेश समंत पंचक नावाने संबोधला जातो, जो नंतर कुरुक्षेत्र नावाने प्रसिद्ध झाला. श्रेष्ठ धर्मात्मा श्री परशुरामाने त्या कर्मापासून परावृत्त होऊन पितृगणांना सांगितले, जे रक्त मी 5 तीर्थस्थानात टाकले आहे ते उत्तम तीर्थ व्हावे. ते सर्व पितृगण तसेच व्हावे असे म्हणून अदृश्य झाले. युधिष्ठिर, या प्रकारे प्रभावशाली श्री परशुरामाचा देवमार्गात संबंध आला. त्याच्या दर्शनाने व स्पर्शाने मनुष्याच्या सर्व पापांचा क्षय होतो. माता रेणुकाच्या विश्वासार्थ आजही सर्व पापविनाशक देवमार्गात स्थित ते पितृगण दृष्टीस पडतात. राजश्रेष्ठ, श्री नर्मदा सागर संगमरूपी त्या तीर्थात विधिपूर्वक स्नान करून मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. कुंतीपुत्र कुशाग्रसेन सुद्धा हा समुद्र स्पर्श करण्यास योग्य नाही. नृपश्रेष्ठ, तिथे स्नान करताना मनुष्याने पुढील स्पर्श मंत्राचा उच्चार करावा. हे विष्णुरूप, आपणास माझा नमस्कार असो. हे जलस्वामी, आपणास माझा नमस्कार असो. हे देवेश, आपण लवण सागरात निवास करावा. हे पांडव, त्यानंतर अग्नीत तेज, बुद्धीत सुख, शरीरात वीर्य व विष्णूत अमृताची नाभी आहे. हे सत्यवचन म्हणून नदीपती समुद्रात स्नान करून पंचरत्नयुक्त फल, पुष्प, अक्षतांनी पूर्ण अर्घ्य समुद्राला द्यावे. त्यावेळी अर्धमंत्र म्हणावा. सर्व देवांचा अधिपती, तू सर्व रत्नांचे आगर व सर्व रत्नांची खाण आहेस. तू हे अर्घ्य ग्रहण कर, तुला माझा नमस्कार आहे. त्यानंतर विसर्जन मंत्र म्हणावा. हे महोदधी, आजन्म केलेल्या पापातून तू माझा उद्धार कर. पर्वतधारीमध्ये श्रेष्ठ रत्नाकर, तू पूजित होऊन पर्वतावर गमन कर. स्वर्गद्वार उघडणाऱ्या देवसागरातून महान कोण आहे? तेथे सागरापर्यंत महाश्रेष्ठ तीर्थ आहे. तिथे जमदग्निपुत्र श्री परशुरामाने श्री शंकराची स्थापना केली. तिथे गंधर्वासहित देवगण, मुनी, सिद्ध, स्तुती पाठक भगवान श्री शंकराची उपासना करतात. जो महर्षी जमदग्नी व देवी रेणुकाचे दर्शन करतो तो श्री शंकराचा प्रिय निवासी स्वेच्छानुरूप काळापर्यंत शिवलोकात राहतो. राजा, मनुष्य तिथे स्नान, पितृदेवताचे तर्पण व दान करून शतपिढ्यांना नरकातून तारतो. तेथील स्नान, दान आणि भक्तिपूर्वक आख्यानाच्या श्रवणाने पुण्यफल प्राप्त होते. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील जामदग्न्य तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 218वा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.